आज आपण जसा गाड्यावर मिळतो किंवा हॉटेलमध्ये मिळतो तसा पनीर फ्राईड राईस बनवणार आहोत. एकदम चविष्ट आणि छान लागतो, सेम हॉटेलसारखा तयार होतो. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे मी 1.5 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ ह्यासाठी घ्यायचा आहे की तो असा सुट्टा सुट्टा होतो, जास्त चिकट होत नाही, त्यामुळे बासमती तांदूळाचाच वापर करायचा आहे. आणि हा आता स्वच्छ 2 ते 3 पाण्याने आपण धुवून घेऊयात. हा तांदूळ आपला आता स्वच्छ धुवून झाला आहे. तर इथे मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1.5 कप तांदळासाठी 3 कप मी पाणी टाकले आणि त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकायचं की जेणेकरून अजून तांदूळ जरा सुट्टा होईल. आणि हे सर्व तांदूळ त्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचं पाण्याला उकळी आल्यानंतर. आता झाकण ठेवून भात शिजायला ठेवला आहे. तर आपण इकडं भाज्या बघून घेऊयात. तर ह्या सगळ्या भाज्या मी अंदाजेच घेतलेल्या आहेत, कारण त्या या प्रत्येकी अर्धी वाटी असेल. तुमच्याकडे जर भाज्या कमी असतील तर तुम्ही कमी जास्त टाकू शकता. फक्त अद्रक आणि लसूणचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. तर आता मोठी कढई घ्यायची आणि त्यामध्ये 2-3 चमचे तेल टाकून घ्यायचं. आणि जे आपण पनीर घेतलेलं आहे हे पनीर साधारणतः 200 ग्रॅम आहेत, तर ते आपण थोडंसं इथे फ्राय करून घेऊया. तर हे मी इथे मलाई पनीर वापरले, तुम्ही कोणतंही पनीर वापरू शकता. तर थोडंसं असं तपकिरी रंगावर आलं, तांबूस झालं की पनीर काढून घ्यायचं. आणि परत त्याच कढईमध्ये आपण कापलेल्या 2 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. मी उभ्या कापल्यात, तुम्ही छोट्या छोट्या पण कापून घेऊ शकता. नंतर भरपूर प्रमाणात बारीक कापलेला लसूण टाकायचा आणि अद्रक, जे अर्धा इंच अद्रक मी बारीक कापून ठेवलं होतं तेही थोडासा लसूण तांबूस झाल्यानंतर टाकून घ्यायचं. अद्रक आणि लसूणनेच ह्या फ्राईड राईसला खरी चव येत असते, त्यामुळे ते जास्त प्रमाणात टाकायचे. आणि पातीचा जो कांदा आहे तो मी बारीक असा कापून तोच कांदा मी इथे वापरलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला गाजर आहे ते टाकून घ्यायचं. नंतर शिमला मिरची, पिवळी शिमला मिरची बारीक कापलेली आणि लाल शिमला मिरची पण बारीक कापलेली, दोन्ही गोष्टी टाकून घ्यायच्यात. नंतर पत्ताकोबी मी असा उभा कापला आहे. तर ह्या सर्व भाज्या तुम्ही कशाही आणि कोणत्याही आकारात कापल्या तरी छान दिसतात. एकदम रंगबिरंगी असा छान कलर येतो भाज्यामुळे ह्या राईसला. तर हे थोडा वेळ 2 ते 3 मिनटं चांगल्या भाज्या परतून घ्यायच्या आणि जो आपण भात मगाशी शिजवून ठेवला आहे तो या भाज्यावर टाकून घ्यायचा. 2 चमचे सोया सॉस टाकला आहे मी. नंतर 2 चमचे रेड चिली सॉस टाकला आहे. त्यानंतर जे आपण फ्राय केलेले पनीर आहेत ते टाकून घ्यायचे. थोडंसं मिक्स करायचं आणि त्यानंतर जे मटार घेतलेले आहेत ते मटार मी बॉईल करून घेतलेले आहेत, चांगले शिजलेले आहेत ते, त्यामुळे इथे बॉईल केलेले किंवा तुम्ही जर फ्रीझरमधले वापरत असाल तर तेही वापरू शकता. तर हे सर्व आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया.
यानंतर मीठ टाकायचे. मीठ टाकताना आपण आधी मीठ भातावर टाकलेलं आहे भात शिजताना, ते लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं. परत मीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं. महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे कांद्याची पात, ज्याशिवाय फ्राईड राईस अपूर्णच आहे. म्हणजे फ्राईड राईसमध्ये कांद्याची पात नाही टाकली तर तो फ्राईड राईसच वाटत नाही. तर बघा इथे कांद्याची पात टाकल्याबरोबर कसा लुक चेंज झाला आहे फ्राईड राईसचा, इतका छान कलर दिसतोय फ्राईड राईसचा आणि चवही खूप छान लागते, त्यामुळे हे स्किप करू नका. तर आता मी पूर्ण चांगलं मिक्स करून घेतली आहे. त्यानंतर इथे टोमॅटो सॉस वापरते आणि थोडंसं 1 चमचा टोमॅटो सॉस आणि 1 चमचा व्हिनेगर मी इथे वापरले. हे पूर्णपणे दोन्ही ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालतं. आता हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं चांगला फ्राईड राईस भाजी कढईमध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा. जर राईस खूप ड्राय झाला असेल तर तुम्ही वरतून थोडंसं पाण्याचे शिंतोडे पण टाकू शकता. तर इथे माझा एकदम असा ज्यूसी झालेला आहे, ड्राय झालेला नाही आहे. फ्राईड राईसमध्ये भरपूर भाज्यांचा वापर केला ना तो खूप छान होतो, त्यामुळे भाज्या अशा भरपूर वापरायच्या आहेत. पनीर तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, नुसत्या भाज्या जरी जास्त वापरल्या तरी खूप छान तयार होतो. तर आता बाजारात भरपूर भाज्या आहेत, त्यामुळे घरीच हा फ्राईड राईस करून बघा. आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद. रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार.